कधी कधी काही खास करायचं ठरवलं की ऐनवेळी असं काहीतरी घडतं की सगळ्याचाच खेळ बनतो, केलेला प्लॅनही बिघडतो. सध्या एका व्यक्तीचा असाच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये या व्यक्तीसोबत काय घडलेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. गर्लफ्रेंडला लग्नासाठी प्रपोज करणार असल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. त्यावेळी तो पॅन्टीच्या खिशातून अंगठी काढतो. खिशातून अंगठी काढताना ती अंगठी खाली पाण्यात पडते. हे सर्व पाहून प्रेयसीही हैराण होते. अंगठी नदीत पडताच तरुण ती काढण्याचा प्रयत्न करतो, मात्र या प्रयत्नात तो स्वतःही नदीत पडतो. हा व्हिडिओ पाहून अनेकांना हसू आवरणं कठीण झालेलं आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की कोणत्याही व्यक्तीवर प्रेम व्यक्त करणे हा जीवनातील सुंदर क्षणापैकी एक क्षण आहे. यामुळेच लोक त्याला खास बनवण्यासाठी वेगवेगळी ठिकाणं निवडतात, जेणेकरून हा क्षण अशा प्रकारे घालवता येईल की तो कायमस्वरूपी लक्षात राहील.